Start sir.
आपल्याकडे पीक विमा योजनेमध्ये बार्शी तालुक्यात एकूण 11 महसूल मंडळे होते. 11 महसूल मंडळापैकी 9 महसूल मंडळातील आपल्याकडे 88,400 शेतकऱ्यांना 59.32 कोटी रुपये निधी 25% अग्रिम म्हणून वितरित झालेला आहे. फक्त आपल्याकडे खांडवी आणि बार्शी महसूल मंडळाचा 2 महसूल मंडळामध्ये 21 दिवसाचा खंड नसल्यामुळे आपल्याला विमे निधी म्हणजे 25% अग्रिम मिळालेला नाही. परंतु त्या देखील महसूल मंडळामध्ये नुकसान झालं होतं असा आपण रिपोर्ट पंचनामा तयार करून आणि सर्वेक्षण करून तो देखील आपण रिपोर्ट शासनाला सादर केलेला आहे. परंतु सध्या त्या 2 खांडवी आणि बार्शी महसूल मंडळाबाबत विमा कंपनी कोर्टात दावा केलेला आहे किंवा 21 दिवसाचा खंड नसताना देखील शेतकऱ्याचं नुकसान मागणी शासन करत आहे असा विमा कंपनीचं म्हणणं आहे. त्यामुळे तो सध्या कोर्टात न्यायालयात ते प्रकरण प्रलंबित आहे. दुसरा विषय जो पीक कापणी प्रयोगाच्या आधारे 75% उर्वरित विमा मिळाला जातो, तो 75% विमा जो आहे तो आपल्या तिन्ही यंत्रणा कृषी, महसूल आणि पंचायत समिती या तिन्ही यंत्रणामार्फत पीक कापणी प्रयोग केलेला आहे. त्या पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारी आपण जिल्हा प्रशासनास सादर केलेले आहे. त्यांच्यामार्फत विमा कंपनीला गेल्यानंतर जर आपले जे उंबरठा उत्पन्न असते त्या उंबरठा उत्पन्नापेक्षा जर कमी उत्पन्न असेल तर त्याबाबत विमा कंपनी कारवाई करेल. तर आपण ते आकडेवारी जिल्हा प्रशासनास सादर केलेली आहे. दुसरा मुद्दा एलोइन मोजॅकचा. एलोइन मोजॅकच्या आपल्या तालुक्यातील 68,000 शेतकऱ्यांचा 62.50 कोटी निधी पंचनामे करून तीन यंत्रणामार्फत पंचनामे करून आपण जिल्ह्याला सादर केले. जिल्ह्याहून देखील ते वर शासनाला माहिती गेलेली आहे. त्याचा आम्ही देखील पाठपुरावा सध्या करत आहोत की 62 जवळपास आपल्या 68,000 शेतकरी 62 कोटी निधीसाठी प्रलंबित आहेत. ते देखील जर लवकर प्राप्त झाले तर आपण ते देखील हे करू द्या. तिसरा मुद्दा शेतकरी सन्मान निधी PM किसान योजनेमध्ये आपल्या तालुक्यात 49,175 शेतकऱ्यांना सध्या जो आता हप्ता वितरित झालेला आहे तो मिळालेला आहे. परंतु जे शेतकरी वंचित आहेत त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम आहेत, म्हणजे आधार सीडिंग राहिलेलं आहे. आपल्याकडे आधार सीडिंगचे बार्शी तालुक्यातले शेतकरी 283 आधार सीडिंगमुळे प्रलंबित आहेत. त्याची यादी आम्ही कृषी सहाय्यकांकडे देतो. जर काही शेतकऱ्यांचा आधार सीडिंगमुळे म्हणजे निधी जमा नसेल झाला तर त्यांनी त्या 273 83 शेतकरी आहेत आपल्या तालुक्यातले, त्या कृषी सहाय्यकाची गावातल्या संपर्क करा आणि त्यांनी आधार सीडिंग राष्ट्रीयकृत बँक असेल किंवा पोस्टामध्ये खातं करून आपलं आधार सीडिंग करून घ्या, जेणेकरून आपल्याला जे प्रलंबित हप्ता आहे जे शेतकऱ्यांना मिळाला नाही तो आपल्याला हे करता येईल. त्याच्यानंतर KYC देखील आपले KYC करायचे 225 तालुक्यातील शेतकरी प्रलंबित आहेत. ते 225 शेतकऱ्याची देखील आपण यादी आपण कृषी सहाय्यकामार्फत गावात पोहोचवूयात. असे देखील 225 शेतकरी, त्याच्यामुळे देखील त्यांचं म्हणजे आता सेवा जो हप्ता पडलेला आहे 17वा तो मिळालेला नाही शेतकऱ्यांना. त्या व्यतिरिक्त लँड सीडिंगचे काही प्रलंबित शेतकरी आहेत. लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC अशा विविध घटकामुळे जर त्या लाभार्थ्यांनी नाही केलं पूर्ण तर तो हप्ता मिळालेला नाही. तसेच बऱ्याच लाभार्थ्यांचे जे 5-7 हप्ते 8 हप्ते मिळाल्यानंतर पुढची प्रक्रिया त्यांचं पुढचे हप्ते बंद झाले. त्याचं प्रमुख कारण म्हणजे जर पती पत्नी लाभ घेत असेल, पती किंवा पत्नी, शासनाने कुटुंब गृहीत धरले पती पत्नी त्यांच्या 18 वर्षाखालील अपत्य, मग या पैकी जर पती लाभ घेत असेल पत्नीचा लाभ आपण बंद केलेला आहे, पत्नी लाभ घेत असेल तर पतीचा लाभ आपण बंद केलेला आहे. शिवाय त्यांचे 18 वर्षाखालील अपत्य असतील तर तोही लाभ आपण हे केलेला आहे. शिवाय आता बऱ्याच नवीन अर्ज केलेला लाभार्थी आहेत, परंतु ज्यांच्या नावावर जमीन हे 1 फेब्रुवारी 2019 नंतर आलेले आहे, अशाच 2019 पूर्वी आहे, 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी अशाच लाभार्थ्यांना PM किसान सन्मान निधीचा आपल्याला लाभ देता येतो. त्यानंतर जर कोणी खरेदी नवीन जमीन खरेदी केली असेल किंवा फेरफार केला असेल किंवा वाटपत्र केलं असेल किंवा बक्षीसपत्र केलं असेल, अशा विविध बाबीनं जर केलं असेल तर त्यांना PM किसान योजनेसाठी ते अपात्र ठरतात. हा, फक्त त्याच्यामध्ये जर वारसा हक्काने आले असेल, आई वडील मयत झाले असतील तर त्यांची जमीन जर वारसा हक्काने त्यांना मिळाली तर असे लाभार्थी आपल्याला पात्र आहेत. आणि ते आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ती प्रक्रिया अशी आहे की ऑनलाईन जेवढे अर्ज येतात आपल्याकडे ते आपण यादी डाउनलोड करून तहसील कार्यालयाला देतो आणि त्यांची फक्त खात्री करतो की ह्या लाभार्थीची किंवा शेतकऱ्याच्या नावाने जमीन कधी आलेली आहे आणि ती जर जमीन 19 पूर्वीची असेल तर आपल्याला ते तहसील कार्यालयामार्फत पात्र अपात्र यादी दिली जाते आणि त्याच्या आधारे फक्त आपण परत शहानिशा करतो की तो लाभार्थी ग्रामस्तरीय समितीमार्फत तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्यामार्फत की तो लाभार्थी एकाच कुटुंबातील आहे का, इन्कम टॅक्स पेयर आहे का किंवा एकत्रित कुटुंबातील आहे का, इन्कम टॅक्स पेयर आहे का, शासकीय नोकरदार आहे का, पेन्शनधारक आहे का, संविधानिक असंविधानिक आजी माजी आमदार खासदार असे व्यक्ती आहेत का, अशाची खात्री करून आपण त्यांना लाभ देतो.
भरारी पथकाबद्दल काय सांगाल? भरारी पथक नेमले आहे का तालुक्यामध्ये?
तालुक्यामध्ये आपण तालुका कृषी अधिकारी, पंचायत समितीचे कृषी अधिकारी, त्याच्यानंतर संबंधित ज्या आपल्याकडे 4 मंडळ कृषी अधिकारी आहेत, ज्या कार्यक्षेत्रातले ते मंडळ कृषी अधिकारी आणि वजनमापी निरीक्षक असे आपण चौघाची भरारी पथक आहे. त्यामार्फत आपण भरारी पथकामार्फत तालुक्यातील कृषी सेवा केंद्राची तपासणी केलेली आहे. यामध्ये आपल्याकडे 55 कृषी सेवा केंद्र बंद आढळून आलेले आहेत. त्याची आपण ते परवाना रद्द करण्यासाठी सध्या ते दुकानं चालू नसल्यामुळे त्याची आपण शिफारस जिल्हा स्तरावर केलेली आहे. आणि बाकी ज्या दुकानामध्ये काही निविष्ट असतील त्याचे त्यांच्याकडे खरेदी विक्रीचे बिलं वगैरे नसतील तर त्याला देखील आपण स्टॉप सेल विक्री बंद आदेश दिलेले आहेत.
गैरकृत्य करताना कोणी आढळून आले का आतापर्यंत?
सध्या तरी आपल्याकडे असे कुठले गैरकृत्य करताना अजून कोणाकडे आले नाही केस.
ओके.